श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम एकतीस ऑक्टोबर मनुष्य मात्र भगवंताच्या प्राप्तीसाठी जन्माला आला आहे भगवंत एकच ओळखतो जो त्याची भक्ती करतो तो त्याला आवडतो तिथे जातीचे वदनाचे बंधन नाही आपण भाग्यवान कुणाला म्हणतो ज्याच्या जवळ पैसा अधिक असतो त्याला पण तो खाई खरा भाग्यवान नव्हे ज्याला भगवंत भेटला तो खरा भाग्यवान भगवंत आपल्याला भेटणे हे प्रत्येकाने जीवनातले मुख्य कार्य समजावे पैसा आड आपला हाच मुख्यतः भगवंताच्या आड येतो मी सेवा करतो असे जो म्हणतो त्याची खरी सेवाच होत नाही करतेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत सेवा नाही घडली भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते ते पुण्य कर्म होते भगवंत माझ्या जवळच आहे अशी श्रद्धा ठेवून वागा जो करें इन श्रद्धे जो करेल त्याला फळ येईल खास पण म्हणून श्रद्धे वाचून केलेले भजन पूजन वाया जाते असे नाही समजू भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणूनच भजन पूजन करावे मनाचे रंजन म्हणून करू नये सत्कर्म करणारे अर्थबुद्धी असते फळाची आशा न ठेवता सत्कर्म करणे हीच खरी भक्ती सर्वभूती भगवत भाव ठेवावा हेच परमात्म्याचे खरे सार आहे माझ्या मध्ये भगवंत आहे मी ओळखले पण जे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल मी कोण हे न ओळखल्यामुळेच आपले सर्व चुकते माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते सर्व चेतना त्याच्याकडून मिळते ही एक आणि दुसरे म्हणजे देह ठेवला असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला म्हणजे म्हणजे देह हा मी नव्हे जागृती स्वप्न सुष, सुष्पीती यांचा साक्षी कोणीतरी आहे हे खास मी कोण हे जाण्याला साक्षी रूपाने वागावे सर्व जगाला मी माझे म्हणतो पण जो खरा माझा त्याला तसे म्हणत नाही भगवंत माझ्यात आहे ही जाणीव उत्पन्न करून द्यावी अनुमानाने आणि अनुभवाने पाहिले तर भगवंत माझ्यात आहे हे खात्रीने पटेल वर्षाचा आनंद पाडव्यापासून आयुष्याचा आनंद वाढदिवसापासून आणि दिवसाचा आनंद सकाळपासून सुरू होतो म्हणून भगवंताच्या भक्तीला आपण त्याच्या नावाने सुरुवात करावी म्हणजे त्यामुळे होणारा आनंद लगेच आपल्याला मिळेल सुरुवात गोड आणि शेवट ही गोडच होईल आकाश हे जसे सर्वांना सारखे आहे त्याचप्रमाणे मानव जन्माचे ध्येय हे सर्वांना सारखेच आणि एकच आहे कोणत्याही जातीतला धर्मातला किंवा देशातला मनुष्य असो तो भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणजे परमार्थासाठीच स्थ जन्माला आला आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य ಶಿರ ಗೇಲೋ